shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 29 जानेवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेली आहेत वर्षातील पहिलीच mauniamavsya. आपल्या हिंदू धर्मामध्ये mauniamavsya ही अत्यंत महत्त्वाची आणि शुभ मानली जाते. mauniamavsya ही इतर अमावस्यांपेक्षा सर्वात मोठी असते. या अमावस्येच्या दिवशी दान आणि स्नान हे खूप शुभ मानले जाते. त्यामुळे या मौनी अमावस्येच्या दिवशी संपूर्ण भारतामध्ये अनेक ठिकाणी धार्मिक कृत्ये आणि स्नान कार्यक्रम आयोजित केले जातात. या दिवशी खास करून गंगा, यमुना आणि त्रिवेणी संगम यासारख्या पवित्र स्थळावर स्नान करण्याची परंपरा आहे. या दिवशी मौन ध्यान करून देवतांची पूजा केली जाते. मौनी अमावस्येच्या दिवशी मौन ठेवण्याचे महत्त्व विशेष आहे. हा दिवस व्यक्तीच्या आत्मविकासासाठी, मानसिक शांतीसाठी आणि आध्यात्मिक उन्नतीसाठी समर्पित असतो. या दिवशी व्रत ठेवून देवांची आराधना करतात आणि आपल्या पापांचे नाश होईल असे देवांकडे प्रार्थना करत असतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असतो, म्हणून या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या मौनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केले तरीही चालेल, पण सकाळीच इथे लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घरातील गरिबी संपेल. घरातील प्रखर पितृदोष हा नष्ट होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये दिव्याला खूप महत्त्व दिले जाते. ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक म्हणजे दिवा असतो. शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश येतो. दररोज पूजा करताना दिवा लावला जातो. तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते. त्याचबरोबर ज्या घरामध्ये नियमितपणे दिवे लावले जातात त्या घरामध्ये देवी लक्ष्मी कायम राहते. कोणत्याही पूजेचे किंवा उपायाचे सात्विक फळ मिळण्यासाठी दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते.
दिवा लावल्याने सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला हा एक दिवा जो आहे तर तो आपल्या घरामध्ये लावायचा आहे. आता हा दिवा उद्या लावण्यापूर्वी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उद्याच्या दिवशी स्नानाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जरी आपण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करू शकत नाही, परंतु घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, काळे तीळ, गोमूत्र टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे. तसेच तुम्ही थोडंसं खडेमीठ देखील टाकू शकता. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला हा जो दिवा मी सांगणार आहे तर हा दिवा तुम्ही सकाळी लावला तरीही चालेल आणि जर तुम्हाला सकाळी लावणं शक्य झालं नाही तर तुम्ही संध्याकाळी देखील लावू शकता, परंतु प्रयत्न करा की हा दिवा तुम्ही उद्या सकाळीच तुमच्या घरामध्ये लावायचा आहे. आता हा जो दिवा मी तुम्हाला लावायला सांगणार आहे तर तो दिवा लावण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे. देवघरामध्ये दिवा लावताना जो आपण दिवा नेहमी लावतो तोच दिवा लावायचा आहे. तेलाऐवजी त्या दिव्यामध्ये या दिवशी तूप घाला, थोडंसं केसर टाका, हळद टाका आणि यानंतर असा हा दिवा तुम्हाला देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे. कारण अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते आणि जेव्हा आपण असा दिवा आपल्या देवघरामध्ये लावतो तेव्हा आपल्या घराकडे लक्ष्मी आकर्षित होत असते आणि घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होत असते. हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला जो दिवा मी सांगणार आहे तर तो लावायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही इतर कोणत्याही धातूचा दिवा घेऊ शकता. शक्य असेल तर मातीचीच पंती घेण्याचा प्रयत्न करा, कारण मातीचा दिवा हा पंचतत्वापासून बनवला जातो. या दिव्यामध्ये सगळ्यात जास्त सकारात्मकता असते, म्हणून मातीचा दिवा घेण्याचा प्रयत्न करा. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या दिव्यामध्ये सुद्धा शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. यानंतर दुहेरी कापसाची वात करून त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायची आहे. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये तुम्हाला मूठभर उडदाची डाळ जी असते तर ती ठेवायची आहे. अख्खे उडीद नाही तर उडीद डाळ जी असते तर ती तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. आणि यानंतर हा दिवा त्या डाळीवरती ठेवून तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं हा दिवा आपल्या देवघरासमोर ठेवून त्या दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर हा दिवा तुमच्या देवघरासमोरून उचलून तुम्हाला तुमच्या घराची जी पण पश्चिम दिशा असेल तर त्या दिशेला या दिव्याची वात करून हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी जर असा दिवा आपण आपल्या घराच्या पश्चिम दिशेला लावला तर आपल्या घरात असणारी नकारात्मकता, नजरबाधा, त्याचबरोबर आपल्या घरातील लोकांना काही दृष्ट लागलेली असेल, आपल्या घराला कोणाची नजर लागलेली असेल तर ती नष्ट होते. बऱ्याच वेळा असं होतं, जर आपल्या घराला काही दोष लागले असेल, आपल्या घरातल्या एखाद्या व्यक्तीला दोष लागलेले असेल तर आपल्या घरामध्ये अनेक अडचणी येतात. जसे की पहा, घरामध्ये मुलं सतत किरकिर करतात, चिडचिड करतात, हट्टीपणा करतात किंवा मुलांची प्रगती होत नाही किंवा घरामध्ये आलेला पैसा टिकत नाही, सतत वादविवाद घरामध्ये होत असतात, सतत आजारपण घरामध्ये असते. घरामध्ये जी सुख शांती असायला हवी तर ती सुख शांती जी आहे तर ती आपल्या घरामध्ये राहत नाही. आणि म्हणून यासारखे दोष जे आहेत तर ते निघून जाण्यासाठी अमावस्येच्या दिवशी असा एक दिवा हा आपल्याला आपल्या घरामध्ये अवश्य लावायचा आहे. तुम्ही प्रत्येक अमावस्येला हा दिवा लावत चला, बघा तुम्ही स्वतः त्याचा अनुभव घेऊ शकता. काही दिवसातच तुम्हाला त्याचा फरक जो आहे तर तो दिसून येईल. तुमच्या कुटुंबाची प्रगती जी आहे तर ती व्हायला सुरुवात होईल. आता दुसऱ्या दिवशी ही उडीद डाळ काय करायची तर ती तुम्ही भिजून पक्ष्यांना खाऊ घालू शकता किंवा तशीच तुम्ही पक्ष्यांना खायला ठेवली तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर या दिवशी आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा आपल्याला एक दिवा अवश्य लावायचा आहे. हा दिवा देखील तुम्ही सकाळी लावण्याचा प्रयत्न करा, नाही शक्य झालं तर संध्याकाळी लावला तरीही चालेल. संध्याकाळच्या वेळेमध्ये बघा आपले पूर्वज जे आहेत तर ते पुन्हा पितृलोकांमध्ये जात असतात. घराच्या मुख्य दरवाजावरती दिवा लावल्याने त्यांच्या वाटेमधला अंधार जो आहे तर तो दूर होत असतो. यामुळे पितृ जे आहेत ना ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. ज्या घरावरती पितृ प्रसन्न असतात त्या घरामध्ये कसलीच कमतरता भासत नाही. त्यामुळे घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा अवश्य लावायचा आहे. फक्त त्या दिव्याखाली आपल्याला प्लेटमध्ये तांदूळ ठेवायचे आहेत आणि तांदळावरती तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता, जी तुमची उजवी बाजू असते तर त्या साईडला तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला उद्या या एक दोन ठिकाणी दिवे जे आहेत तर ते आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.